बाहेरचे कपडे वाळलेले आहेत, ते आणून कॉटवर ठेवलेले आहेत, ते आता घडी करते. आता इथं कपडे व्यवस्थित सॉर्टिंग करून ठेवलेले आहेत. अन्वीचे कपडे एकीकडं, अन्वीच्या चड्ड्या एकीकडं, माझा ड्रेस एकीकडं आणि माझी गाऊन एकीकडं असं सॉर्टिंग केलेलं आहे. ते आता कपाटात नीट ठेवते. आमच्या आईनं बघा बाजारातनं भाजी आणलेली आहे. ह्यात गाजरं, ढबू मिरची, लिंबू, आलं, वांगी, कोबीचे गड्डे, मिरच्या, कोथिंबीर, फुलं देवासाठी आणि मेथीची भाजी आणि चाकवत एवढ्या भाज्या आणलेल्या आहेत. आता ह्या भाज्या मी व्यवस्थित लावून ठेवते. हां, आणि अन्वीसाठी खाऊ आणलेला आहे.
गाजर.
हम्म.
गाजर.
हां, आज इथं चपात्या बनवलेल्या आहेत. अन्वीच्या डब्याला चपाती असते म्हणून चपाती बनवलेली आहे. कोबीची भाजी आहे इथं. आजचं आमचं जेवण अशा प्रकारे आहे. माझ्या आईनं इथं दहीभात केलेला आहे आणि मी इथं दहीभात खात होती. संध्याकाळची वेळ आहे. ती भरभर खात होती, मी तिला सांगत होती हळूहळू खा. उद्या मेथीची क पराठे करायचे आहेत म्हणून आमच्या आईनं मेथीची भाजी निवडून ठेवलेली आहे इथं. मेथीची भाजी पुरत नाही म्हणून मेथीचे पराठे करावेत, म्हणजे सगळ्यांनाच पुरतात. याच्यात आता प्लेट झाकून ठेवते. आहेत आणि मेथीच्या फळ पराठ्याला थोडंसं लोणी घातलेलं आहे आणि रोल करून गुंडाळलेलं आहे. इथं शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचे सालं काढून घ्यायचे आहेत. त्याच्यावरची सालं आपण काढायचे आहेत आणि अर्धे अर्धे डिवाइड करून घ्यायचे आहेत. सालं काढल्यानंतर हा शेंगदाण्याची चिक्की करायची आहे. त्यासाठी इथं भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, ज्याच्यावरचं साल काढून ते असे पाकळ्या करून घेतलेल्या आहेत त्याच्या अशा बघू शकता. आणि जेवढे शेंगदाणे आहे तेवढाच गूळ घेतलेला आहे. इथं गुळाची पावडर घेतलेली आहे. पहिल्यांदा कढई चांगली तापवून घ्यायची आहे, त्यानंतर यात गूळ घालायचा आहे.
आणि एकसारखा हलवायचा आहे. गॅसच्या मंद गॅसवरच गूळ भाजायचा आहे आणि एकसारखा सारखा हलवत राहायचा आहे, म्हणजे कढईला गूळ लागणार नाही. जसजशी इथं कढई गरम होत आहे ते तस तसा इथं गूळ वितळत आहे पहा. आता मस्तपैकी गूळ वितळला आहे. चमचाभर तूप टाकू अंदाजे, इथं मी अंदाजे टाकत आहे. चमचाभर तूप टाकू, त्यामुळे गुळाच्या चिक्कीला चमक येते छान. एकसारखं परत ढवळायचं आहे. एकसारखा नाही ढवळला तर गूळ चिकटू शकतो तळ्या गुळाला, म्हणून एकसारखं ढवळत राहायचं आहे. आता गुळाला चांगले बुडबुडे येतात पहा. त्यातले गुळाचे काही थेंब घ्यायचे आहेत, असे पाण्यात टाकायचे आहेत. असा झाला की व्यवस्थित पाक तयार झालेला आहे असं समजायचं. आता मी गॅस बंद करते इथं आणि हे सगळे शेंगदाणे या गुळाच्या पाकात घालते. व्यवस्थित मिक्स करून घेते. सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता पटकन मिक्स करून घ्यायचे आहेत.
आता अशा प्रकारे गूळ चांगला मिक्स झालेला आहे. गॅस पण बंद केलेला आहे. अशा प्रकारे मी इथं प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण या प्लेटमध्ये ओतते मी. आता हे यात घालून घेते. मिश्रण चांगलं ताटात ओतून घेतल्यानंतर झाऱ्यानं व्यवस्थित एकसारखं करायचं आहे. आता एक वाटी घेऊ, त्यांना असं व्यवस्थित प्रेस करून घेऊ वाटीनं, म्हणजे व्यवस्थित प्रेस होईल हे. तुम्हाला कितपत जाड किंवा पातळ चिक्की आहे त्यानुसार पसरून घेऊ शकताय तुम्ही. जाऊ दे, मग चाकूनं कट करून घेऊ. आता दहा मिनटं झालेली आहेत. तर चाकूनं खुणा करून घेते मी, कट करून घेते. तुम्ही कट करून घेऊ शकताय किंवा खुणा पाडून सुद्धा घेऊ शकताय. थोडंसं कोमट असताना करून घ्यायचं आहे, नाहीतर याच्या वड्या पडत नाहीत नंतर. आता अशा आडव्या आडव्या कट करून घेऊ वड्या. गार झाल्या की आपण वड्या काढून घेऊ. अशा बघा छान तयार झालेल्या आहेत शेंगदाण्याच्या वड्या. ह्याच्यात तूप घातल्यामुळे याला चमक आली आहे. अशा प्रकारे या शेंगदाण्याच्या वड्या मी डब्यात भरून घेतलेल्या आहेत. थोड्या वेळाने आता ह्या डब्यावर झाकण घालून ठेवते. इथं संध्याकाळची वेळ आहे, साडेसहा वाजलेले आहेत इथं. आणि अन्वी, मी आणि आई म्हणजे चिरमुरे आणि फरसाणा खात आहोत.
गरमागरम भाकरी, चाकवतचं गरगटं आणि काकडी गाजरचं सॅलेड असा बेत आहे. तुम्ही पण या माझ्याबरोबर जेवायला. जर आजचा हा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.